आमचा हा प्रवास कधी संपतो हे कळतच नाही. आनंदाच्या भरात निघालेलो असतो ना घरातनं. हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. रात्रीच आलो आहे आम्ही, म्हणजे जवळजवळ 2 वाजले होते. मस्त वाटतंय. आणि काय म्हणतात ना, एक 2-3 महिने झाले ना <clears throat> की मला ना गावची आठवण येते. इथे सगळी माणसं आहेत, सासूबाई आहेत, आई वडील आहेत, त्यांना असं भेटावं असं वाटतं. मन अस्वस्थ झालं की 2 दिवस इकडे यायचं, छान वाटतं. आलंय चांगलं, अजून कळ्या नाहीत ना, येतील ना,
हम्म. एक बहर येऊन गेला ना, आईने सांगितलं ना.
भर येऊन गेला ना, त्याला पण आहे, सुकली. ही वाटते गार वाटते हो. हा, मुंबईत थंडीच नाही इथे, म्हणजे एवढी नाही पण छान वातावरण छान आहे ना.
<laughs>
हा, पंखा लावायची गरजच वाटली मला तरी.
हम्म.
चहा देऊ का परत एकदा?
हम्म. चहा परत एकदा राऊंड.
चहाचा राऊंड चाललेला आहे. आता मी लागले स्वच्छतेच्या कामाला. रूम सगळ्या बंद असतात, आम्ही आल्यावरच उघडतो ना, मग तो थोडा कचरा असतो, धूळ असते. कसं वापरात फक्त 2च रूम असतात, बाकीच्या सगळ्या लॉक असतात. तर आधी म्हटलं सगळ्या घरातला कचरा काढला. ही मागची रूम पण लॉक उघडून म्हटलं आता ही सगळी स्वच्छ करावी. ही पण वापरतच नाही, आम्हीसुद्धा येत नाही या रूममध्ये. इकडची बस होते रूम, कोणी आलं गेलं तर किती जागा लागते आपल्याला. पण ते आल्यानंतर स्वच्छ तर करायलाच पाहिजे ना, कारण धूळ होतेच. 2-3 महिन्यांनी येतो आम्ही, उघडतो. आता बघा ना किती कचरा आहे, धूळ निघतेच नाही एवढी. मी सगळ्या त्या रूम्स झाडून घेतल्या आणि स्वच्छ पुसून घेतल्या आणि थोडंसं इकडचं सामान तिकडे, तिकडचं इकडे, असं थोडी अरेंजमेंट चेंज केली. सोफा, टिपॉय असं मध्ये केला, ते कॉर्नरलाच होतं ना, प्रसन्न वाटतं जरा छान. आणि ही रूम परत बंद करून ठेवली, कारण काय वापरत नाही. बाहेर या बाजूला बॅक साईडला जास्त येत नाही, फ्रंटलाच असतो आम्ही ना नेहमी. इथे कधी कधी स्वयंपाक करतो, असं पार्टी वगैरे असेल तर. तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळेला आम्ही केली होती इथे. चला, गरमागरम चहा आणि चण्याच्या पिठाची पोळी तुम्हाला आवडते ना? गावाला आल्यावर हा नाश्ता करायचा, मस्त चहा लागतो.
ते अहोंचं पाणी टाकीत चढवायचं चाललं आहे, खालच्या टाकीतलं वरच्या टाकीत, कारण आम्ही आलो की थोडं पाणी लागतं. सासूबाई एकट्या असल्या एवढं काही लागत नाही. आणि मी आपल्या कोवळ्या उन्हात छान अशी राऊंड मारते. हे झालं झाडांचं मस्त कंपाऊंड. पपईला पपया आल्यात का? आहा, अरे हे का कच्च्या पपईची भाजी मी तिथे खाल्ली होती, कुठे माहिती आहे का? ते करायला पाहिजे बघून. करू का? आलेत बाबा. उफ. इथं आलं की इतकं बरं वाटतं ना. मुंबईवरून निघतानाच ना मनावरचा ताण, दडपण कुठच्या कुठे निघून जातं. मन अगदी पिसासारखं हलकं होतं. आणि काय म्हणतात ना, असं वाटतं आपण त्या टेन्शनच्या दुनियेतनं कुठेतरी आता बाहेर आलो आहे. बरं, हिरो होंडा आमची पहिली. किती वर्ष झाली रे गाडीला या? 30, 25, 30 वर्ष झाली ना. 94ला घेतली होती ना, 30 वर्ष झाली. हां,
94.
अभी बिचारी इधर आके ती पण रिटायर झाली, तिला इकडे आली गावाला. आम्ही पण रिटायर झाली, तिकडे येणार आहे. आत्या आणि आहो गेले मार्केटमध्ये. आत्यांना आवडतं बाईकवर बसायला, ते पण लेकाच्या. <laughs> आणि आम्ही आलो की मग जरा बरं वाटतं ना त्यांना, त्यानिमित्ताने फिरणं होतं, जरा कामं होतात. ते दोघं गेलं, मी माझी कामं आटपली. हरभरे आले छान छान, पण अजून जरा ते हे भरले पाहिजेत ना अजून.
आता भरू दे, मरू दे तिकडे.
काढ का?
ऊस कुळवायचा आहे.
अरे देवा, मग आता हे काढायचं.
हो.
हो.
जाऊ तकड म्हटलं.
हरभरे आलेत आणि ह्या ऊस कुळवायचं ना आता. हे बाबा, पपई कुठपर्यंत आले खाली, पानं जातील आता ह्या पपईची. हे बघा ना कुठपर्यंत आले.
तरी अरे कितींदा काढलं इकडं.
पपई. दोन्ही बाजूला घराच्या पपईचीच खूप सारी झाडं आहेत. सीताफळ वगैरे पण आहेत, पण पपया भरपूर आहेत. शहरातल्या धकाधकीच्या जीवनापासून असं वाटतं ना कुठेतरी 2 दिवस दूर जावं एखाद्या निवांत ठिकाणी. आणि यापेक्षा आमच्यासाठी दुसरी निवांत जागा कुठलीच नाही, म्हणून आम्ही दर 2-1 महिन्याने गावाला येतोच. इथे खूप मनशांती मिळते आणि आपलं घर आहे ना. आता गप्पा मारता मारता अहोंना चहा प्यावंसं वाटला. हे असतं चहा आणि गप्पा, हे आमचं काय म्हणतात ना एक रिलॅक्स व्हायचं साधन आहे. तर आणि इथं कशी आपली माणसं असतात, वातावरण छान आणि शेवटी आपलं घर हा एक आपलेपणा असतोच की, त्याची ओढ आपल्याला असतेच. हळू कढीपत्ता द्या माझ्याकडे.
मोठी झाड आहे, देऊ का?
कसलं झाड?
कसलं?
कढीपत्त्याचं.
सगळा कढीपत्ता.
तोडलंच ते. घे ते कडीपत्ता घ्या, ताजा आहे बघ.
हा चालेल.
अगं फुलं आलेत आई.
हे करायचं. हा.
हे बघा, ताज्या कढीपत्त्याचा वास बघा किती छान होता. आत्तीने आत्ता उपटला ना त्याचा.
उपटायचा म्हणतेस?
हे असं टाकायचं, मग तिथे मुसतोय.
चला, हे लोक आता हे काढतात ते सगळं तण. मी जाते किचनमध्ये काम करायला तिकडे. मी जाते बरं का.
हा.
ते
बुडक्याला टाक.
हे बरं आहे आपलं, कुठून पण आलं तरी घरात येता येत. गेले होते मी असं समोरून, ह्या गेटमधून असं मोठ्या गेटकडून बाहेरून गेले होते, असंच राऊंड मारून. मी नाही आलोय सकाळी, आज सकाळी आलोय. हो, बरे आहेत का? बरं आहे ना? हो, बरे आहे, बरे आहेत. हे दोघं उसात आहेत, काम करतात ते, काय ना काय ते चाललंय तण काढायचं. मी नाही गेले. मी मगाशी गेले होते, कारण ते आता मला कापलं ते शर्ट घालायचं पूर्ण, हे बांधायचं, मी एवढं कोण करत बसले. हे म्हणले तू थांब, चहा कर आमच्यासाठी, आम्ही येतो पटपट करून. तर म्हटलं की आता स्वयंपाकाचं बघावं. मी जाते आतमध्ये किचनमध्ये, कुकर लावलं ते शिट्ट्या होईपर्यंत म्हटलं इथे आली. मला तर काय आतमध्ये बरं नाही वाटत, म्हटलं आहे तर पण हे छान दृश्य पाहून घ्यायचं मस्तपैकी तिन्ही सांजेचं. एकदा अंधार पडला की मग बाहेर काय कोणी बसत नाही, कारण मच्छर वगैरे चावतात आणि इथे सगळे लवकर झोपतात गावाला आल्यावर, सगळं सगळं लवकर लवकर होतं सगळं काम पण. बघा ना, तिन्ही सांज झाली, पाखरं आपापल्या घरट्याकडे निघाली, सूर्य मावळतीला निघालाय आता. आणि किती हे सुंदर आणि विलोभनीय दृश्य आहे ना, मी डोळ्यात सगळं साठवून घेतलं, कारण असं शहरात आपल्याला कुठं बघायला मिळतं. जिकडे नजर टाकू तिकडं कसं हिरवगार सुंदर, मन भरतच नाही किती पाहिलं तरी. तर कापतात आहेत, थांबा मी घालते पाणी हातावर. थांबा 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 थांबा, धुवायचं का हात? द्या इकडे, हे घ्या. हां, हात कापतात आहेत. <laughs> हो ना.
हा, ते तिथं. हा, ठेवायचं.
हां घ्या. बघा ही माणसं ह्या वयात पण काम करतात, नाही म्हटलं तरी ते करत असतात. आमच्या शेतात नाही तर दुसऱ्याच्या शेतात, म्हणजे थोडं आम्हाला पण मदतीला लागतं ना. आता अहो आणि सासूबाई आणि ते असं करतात आहेत.
म्हणजे बसत नाहीत गावची माणसं, त्याच्यामध्ये फिट राहतात. आता इथे हात त्यांचे थरथर होते, पण तिथे मी बघितलं तर व्यवस्थित सगळं काढत होते ते. म्हणजे काहीतरी असेल तो आजार एक प्रकारचा. अहो आणि सासूबाई सगळं आवरून शेतातलं आले, मी त्यांना चहा दिला आणि आता जेवणाची वेळ, भूक लागली, गावाला भूक लवकर लागते. आमटी भात माझा झाला आहे, आता मी गरम गरम bhakari करणार आणि जेवायला घेणार. हां, आणि हो, bhakari करायला ना माझ्या आजीने शिकवली. उन्हाळ्यात आम्ही मे महिन्याच्या सुट्टीत यायचो ना, तेव्हा आजीकडे हट्ट धरायचे मी, मला शेवटची bhakari तरी करायला देणार. ते चुलीवर bhakari करताना मी तिला बघायची आणि मला खूप आवडायचं. आई आमची काय म्हणायची, गॅसजवळ येऊ द्यायची नाही, अभ्यास अभ्यास कर म्हणायची. तिने मला शिकवलं, पण ते कॉलेजला गेल्यावर तिने मला बऱ्याचशा गोष्टी शिकवल्या, पण हे सगळं मी आजीकडे शिकले. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा असेच.